नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या एका विशेष व्लॉगमध्ये. आज आहे स्पेशल व्लॉग. तुम्हाला आज टायटलवरून समजलं असेल किंवा थंबनेलवरून समजलं असेल. तर मंडळी, तत्पूर्वी आपण व्यायाम करून घेऊया आणि त्याच्यानंतर कपडे बिपडे धुवून मस्तपैकी आपल्या पुढच्या कामकाजास वळूया. पूर्ण मंडळी व्लॉग बघा, आवडला तर लाईकसुद्धा करा. मंडळी, तर पुणे मेट्रोमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर पुणे मेट्रोचं पी सी एम सीचं जे स्टेशन आहे त्या स्टेशनवरती आपण चाललेलो आहे. तिथून तिकीट घेऊन आपण सिव्हिल कोर्टचं तिकीट घेणार आहे आणि तिकडे जाणार आहे. बघूया मेट्रो स्टेशनचा नजारा. वा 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 वा, मस्त तिकीट मिळेल. तिकीट घेऊन आपण सरळ जायचं आहे. त्या स्टॉपला आपण तिकीट घेऊया. ऐ, विमानतळावर आल्यानंतर सगळं असं कुछ चेकिंग चेकिंग ऑलमोस्ट. मंडळी, आपल्याला जायचं आहे सिव्हिल कोर्टला. तर सिव्हिल कोर्टला जाणारी गाडी येते म्हणून ती बाई सांगते. ती मेट्रो आहे, ह्या रेषेच्या इकडे थांबायचं म्हणून सांगितलंय. हे आहे मेट्रो स्टेशन पी सी एम सीचं असं आहे. ओ, look at look at I think it's not yet done behind me. हो, तर याआधी भरपूर वेळा प्रवास केलेला आहे मेट्रोने, पण तुम्हाला दाखवण्याची पहिलीच वेळ आहे. हॅलो, प्रवेश कर चुके हैं. Oh, look at this. Ticket. Let's see our ticket. Yes, happen.
यस मंडळी, तर आपण पोचलेलो आहोत सिव्हिल कोर्ट या ठिकाणी. तर सिव्हिल कोर्ट हे असं आहे की सिव्हिल कोर्ट हे सेंटर आहे. तर समजा तुम्हाला सिव्हिल कोर्टपासून सगळ्या तुम्हाला ट्रेन मिळ मेट्रोज मिळू शकतात. जसं की आता मी पी सी एम सीवरून आलो आणि मला व वनाजला जायचं आहे, तर मी सिव्हिल कोर्टला उतरून वनाजला जाणार आहे. तसंच तुम्हाला जर पुढं पुणे स्टेशनला शनिवारवाड पुणे स्टेशनच्या तिकडे जायचं असेल तर तुम्ही तिकडे जाऊ शकताय. तर नंतर तुम्हाला स्वारगेटला जायचं असेल तर स्वारगेटला सुद्धा तुम्ही जाऊ शकता. स्वारगेटला मेट्रो चालू झाले की नाही अजून मला माहीत नाही आहे, पण तिकडे सुद्धा जाऊ शकता. हे एक सेंटर आहे आणि इथून तुम्ही म्हणजे एक कंजेक्शन आहे नाही का, जसं की भुसावळ एक मोठं जंक्शन आहे, तसं एक जंक्शन म्हणावं लागेल, हे सेंटर आहे. तर बघू शकताय असं अशा प्रकारे आहे हे. तर कसं वाटतंय मंडळ vlogs, stay on our video. इथं आल्यानंतर तुम्हाला काही समजत नसेल तर इथं असं बघायचं, एक नंबर दोन नंबर एक कुठे जाणार आहे. तुम्ही सिव्हिल कोर्टला उतरलाय, Mangalwar Peth, Pune railway station, Ruby Hall असं दाखवेल. तसंच तुम्हाला पुणे मनपा, छत्रपती संभाजी महाराज उद्यानगारा, डेक्कन जिमखाना असं. तर मला इकडे जायचं आहे, तर दोन नंबरचा कुठं आहे, तर दोन नंबरवरून मी आता इकडून इकडे जाणार आहे. प्रकारे माहिती थोडंसं कन्फ्यूज होतं नवीन माणूस, पण पण सुविधा टॉपची आहेत बरं का. <laughs> मंडळी, पुणे मेट्रो म्हणजे एक ट्विस्ट आहे. नवीन माणूस जर आला ना तरी यार काढून जातो बरं का पूर्ण. आता हे आपल्याला माहीत आहे म्हणून बघा मी असा top view top view how I am looking here. Okay, almost everything is fine, not yet done everything. आगे आगे भाई, चलो अभी जाएंगे दूर लंबा प्रयास. Metro almost in front of me. Other side of Pune, other side. इकडे घरं बघा, इकडं घरं बघा, इकडे घरं बघा आणि इकडं बघा बिल्डिंग. मंडळी, आपण वनाज या रेल्वे स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि इथून आपल्याला जायचं आहे भामा मोटर्सला, आपली कार घ्यायची आहे. अब आएगा मजा भिडू.
गावाला जाताना दोन्ही चाव्या संघ घ्यायच्या. संघ घ्यायच्या म्हणजे काय करायचं, गाडीत ठेवायचे नाही.
हँडब्रेक काढलाय का?
तर मित्र हो, आपले बंधू दीपकदादा मोरे यांनी आज गाडी घेतली आहे. तर दादाला आणि आमच्या सगळ्या फॅमिलीतली सगळ्या मेंबरांना कॉंग्रॅच्युलेशन्स आपल्या व्लॉगतर्फे.
हे ह्याचं ना, हे ह्याचं सी एन जीचं काय सर्टिफिकेट
तसेच आजचा शिवजयंतीचा मुहूर्त आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या आज तिथीनुसार
चालतो, त्याला कोणी विचारू नका.
दाखवायचं काय?
जयंती आहे आणि जयंतीच्या मुहूर्तावरती आज गुरुवार हा एक वडिलांनी आज मुहूर्त बघून आज गुरुवारचा दिवस ठरवला आणि त्या दिवशी गाडी आपण घेतलेली आहे.
दाखवायची काही गरज नाही, गाडी नेऊन पंपावर लावायची.
काय पडलं होतं? रबर पडलं.
एक सर्वसामान्य माणसाची इच्छा आकांक्षा काय असतात तर घर आणि गाडी हे इम्पॉर्टंट गोष्टी असतात आणि त्या गोष्टी
गाडी बंद केली, बंद करायच्या आधी असं बंद करायचा
म्हणजे
आणि मगच गाडी बंद करायची.
ऑलमोस्ट डन झालेल्या आहेत.
म्हणजे हे दाबायचं आणि बंद करायचं.
मित्रो, घरी गेल्यानंतर आपण अजून पूजा करणार आहोत.
हां, सांगतो सांगतो, दोन मिनिटं थांबा. मला जरा एक महत्वाचं सूचना आहे, ते बघू आणि मग तुमचं सगळं सांगतो.
आपण भामा मोटर्स कोथरूड इथे आहे, इथून घरी जाणार आहे, तिथून पूजा करणार आहे, दादासाहेबांची प्रतिक्रिया घेणार आहे.
हो, काय घेऊन काय?
अजून थोडी का कुंकू का? अजून एक बटन.
कसं वाटतंय? कसं भारी वाटतंय?
चल बघू पाय अंतरा इकडे बघू उठले का खालनं खालनं.
सर्कस. हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. ए इथं खाली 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 खाली.
थांब.
तुझं मतदानच आहे आज बघ, इथं मोठं मतदान कर.
बाहेर थांब.
हो, थांबा की, फोटो काढायचा.
हम्म.